हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर माहेरची सुट्टी संपली आणि मग 3 दिवस भरपूर असा आरामसुद्धा केला, एन्जॉयसुद्धा खूप केला. सगळे भाऊ बहीण मावशी काका सगळे एकत्र जमले होते, त्यामुळे 3 दिवस कसे गेले ते समजूनसुद्धा आलं नाही, बिलकुल कळालंच नाही. आणि अजून 1-2 दिवस राहावा वाटत होतं, पण काय करणार, घरची ओढ लागली होती. त्यामुळे मग आता तिसऱ्या दिवशी रिटर्न चाललो आहे आम्ही. खूप अशी धम्माल केली, कारण खूप दिवसानंतर ना सगळे एकत्र भेटलो होतो. अशा काही फंक्शन्स किंवा असे काही ओकेजन, लग्न वगैरे असले तरच आपण सगळेजण एकत्र येतो. आणि मध्ये आधी किती कुणाला काही बोलवलं तरी कुणी जायचं म्हणजे आपण कंटाळा करतो सगळेजण एकत्र यायला. तर अशा फंक्शन्समध्ये सगळेजण एकत्र होतात आणि मग ते दिवस खूप म्हणजे आपल्याला छान वाटतात, आपल्या लक्षात राहण्याजोगे असतात. तर मग आता चाललो आहे घरी. आणि घरी येता येताना 6:30-7 वाजले होते संध्याकाळचे. घरी येऊन मग जेवण करून लगेच झोपलो. आता झाली ही सकाळ. तर सकाळचं आमचं आता रुटीन जे रोजचं असतं ते सुरू झालं आहे, कारण 2-3 दिवस खूप अशी मज्जा, खूप असा आराम केला माहेरी. तर कसे गेले ते दिवस समजलेच नाही. तर मग आता घरी आलं की सुरू कामं वगैरे सुरू झालेले आहेत. तर सकाळ सकाळचं वातावरण, आमची चंदन कस्तुरी मस्त विहीर भरली आहे. आता ही आज यांना पोहून झालं की हे पाणी सगळं आता 2 दिवस विहिरीतलं झाडांना जाणार आहे. त्याच्यामुळं कसं त्यांना हौद केलेला आहे, पण त्यांना विहिरीत थोडंसं मोकळं ढाकळं खूप छान वाटतं आणि आम्हाला पण ते पाहायला छान वाटतं. त्याच्यामुळे ज्या पण वेळेस झाडांना पाणी द्यायचं असतं त्याच्या अगोदर त्यांना आम्ही घंटा 2 घंटे असं विहिरीत सोडून देत असतो. त्यांचं पोहून झालं की ते बाहेर येतात आणि मग ज्यावेळेस आम्हाला स्वतः वापरायचं असतं त्यावेळेस का आम्ही मग त्यांना टाकत नाही, विहीर धुवून वगैरे त्याच्यावरती कपडा टाकत असतो. तर जी आमची जी मोठी टाकी आहे ती आता गच्च भरलेली आहे आम्हाला स्वतः पाणी यूज करायला. हे विहिरीतलं पाणी सध्या फक्त झाडांना जाते, आम्ही काही ह्याचा वापर करत नाही आहे. त्याच्यामुळे यांचीसुद्धा आता मज्जा चाललेली आहे पोहण्याची. तर पहा किती मस्त असा पोहून वगैरे यांचा एन्जॉय चालला आहे. मस्त पंख फडफडवत सकाळ सकाळ तर इतके खुश असतात हे. उन्हाच्या अगोदर उन्हात थोडासा त्यांना होतो त्रास, झाडाखाली जाऊन बसतात, पण सकाळ सकाळ खूप यांचं मन फ्रेश असतं. म्हणजे चंदन आणि कस्तुरीच नाही, आमचे बाकीचे पण बेला, मार्शल, आमच्या कोंबड्या, आमची स्वीटी सिम्बा सकाळ सकाळ आणि संध्याकाळी खूप छान असं ते खेळतात, सगळीकडे अगदी बागडतात सकाळ आणि संध्याकाळ. उन्हाचं ते एकदम शांत बसलेले असतात. आपल्यालाच कसं होते, कारण उन्हाळाच तितका कडक आहे. तर मग आता 2-3 दिवस सगळ्यांनीच आम्हाला मिस केला असेल आणि आम्ही सुद्धा आमच्या सगळ्या पेट्स जे आहेत घरातले त्यांना मिस केलं. आर्यन होता घरी तरी पण एक ओढ लागली होती त्यांची की काय करतात काय नाही, खातात का पितात का. पण आर्यननी व्यवस्थित सगळ्यांची काळजी घेतली. व्हिडिओ कॉलवर मी मधनं आधनं पाहत पण होते. आणि जागरणाबद्दल सुद्धा बऱ्याच लोकांनी कमेंट्स केल्या की खूप छान असं जागरण झालं, वाघ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. पण खरं सांगू का, वाघे काही इतके व्यवस्थित नव्हते. वाघ्यांचा प्रोग्राम आम्हाला अजिबात आवडला नाही. म्हणजे जसं वाघे असतात, आमचं जागरण झालं त्यावेळेस वाघे खूप छान होते. आणि जो शो झाला आकाश शिंदे दादांचा, जे आपले महाराष्ट्राचे लाडके गायक आहेत, इतके छान असे ते त्यांनी गाणे गायलेले आहेत, तर तुम्ही सर्च करू शकता. तर त्यांच्या शोने ना आमच्या जागरणाला म्हणजे काय म्हणतात ना, चार चांद लावले. जागरण म्हटलं की शक्यतो लोक घरचीच लोकं जागतात, बाकीचे सगळे झोपतात. पाहुणे रावळे थोडंफार जागले तर जागतात 12-1 वाजेपर्यंत, 1-2 आणि नंतर झोपून जातात. पण ते जोपर्यंत आकाश शिंदे दादा होते इतके छान छान त्यांनी गाणे गायले आईवर, मुलींवर, वडिलांवर, मुलगी दुसऱ्याच्या घरी म्हणजे मुलीचं कन्यादानावर. तर अक्षरशः जेवढ्या पण महिला मंडळी वयस्कर तिथं बसलेले होते, काका वगैरे सगळे रडले. ॲक्च्युली ते आमचं शूटिंग करायचं राहिलं, आम्ही आतमध्ये गेलो होतो दोघीजणी, माझी बहीण आणि आम्ही, आणि त्याच पिरियडमध्ये त्यांनी ते गाणे गायले, तर त्याचा व्हिडिओच घेता आला नाही. तर खूप छान त्यांच्यामुळे जागरणाला आमच्या खूप अशी छान कळा आली. आणि इतके लोक सगळ्यांनी रात्रभर जितके पण पाहुणे होते कुणीच झोपलं नाही, सगळ्यांनी बसून जागरण ऐकलं. तर त्यांचा नंबर तर माझ्याकडे नाही आहे. बऱ्याच मला 2-3 कमेंट्स आल्या की आकाश शिंदे सरांचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर द्या, आम्हाला त्यांचा शो ठेवायचा आहे. पण मी आता सध्या माझ्याकडे नंबर नाही आहे, ज्या माझ्या भावाकडनं घेईल मी आणि त्यावेळेस तुम्हाला देईन. तर कोणाला ठेवायचा असेल शो तर ठेवा. तुम्ही तर पाहिलेच कशा पद्धतीचे ते गाणे म्हणतात, आणि ज्यांनी नसेल पाहिलं तर ऑनलाईन तुम्ही पहा, म्हणजे यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता, त्यांचं चॅनल आहे. तर किती छान छान असे त्यांनी गाणे गायलेले आहेत आणि खूप त्यांचे गाणे खूप सारे फेमससुद्धा झालेले आहेत. तर मला तर पर्सनली त्यांचा शो खूप आवडला. म्हणजे रात्र कशी उजडली, म्हणजे पहाट कशी झाली तेच समजून नाही आलं त्यांचे गाणे ऐकता ऐकता. तर खूप छान होतं. ज्यांना नाचण्यात इंटरेस्ट नाही, जे कधी नाचले नव्हते ते सुद्धा त्यांच्या गाण्याच्या तालावरती सगळेच मस्त असे नाचण्यामध्ये गुंग झाले होते. तर खरंच खूप छान कलाकार आहेत, आपल्या महाराष्ट्राला त्यांचे म्हणजे सहवास लाभलेला आहे. खूप छान असे त्यांनी गाणे गायलेले आहेत. आणि इतकं म्हणजे एमर्जन्सी झालं, जागरणाच्या आदल्या दिवशी म्हणजे त्यांना बोलवायचं ठरवलं आणि कल्याणवरनं ते आले होते, मुंबईवरनं. तर खूप मस्त शो झाला, तुम्ही तर पाहिला. तर 2-3 दिवसात ना झाडं पण फार अशी सुकली, 3 दिवस पाणी नाही दिलं. तसं तर आम्ही दिवसाआड देतच असतो, पण आता चौथा दिवस आहे आज, त्यामुळे आता सकाळ सकाळ स्वातीला म्हटलं सगळ्या झाडांना पाणी देऊन घे आतलं काम होऊपर्यंत, कारण किचनचं काम ना खूप वेळ चालतं, नाश्ता, सगळ्यांची जेवणं. तर मग 6-6:30 वाजल्यापासून ना जवळजवळ 9-10 वाजेपर्यंत किचनचंच काम चालतं, पुसून पासून सगळं नीटनेटकं जिथलं तिथं ठेवणं, नंतर डायनिंग टेबल वगैरे सगळं क्लिनिंग सहित किचनचं काम 3 घंटे तरी पाहिजे. सगळं व्यवस्थित टापटीप वगैरे ठेवून मग कसं नंतर टेन्शन राहत नाही. सकाळ सकाळी एकदा कामं झाली ना, त्यामुळे ब्रेकफास्ट झाला की लगेच जेवणसुद्धा मी बनवून घेत असते. फक्त चपाती वगैरे मग नंतर बनवत असते, कारण काय होतं मग एकखटी स्वयंपाक झाला किचनमधला की किचन एकदम एकदा स्वच्छ होतं आणि मग बार बार आपल्याला वारंवार क्लिनिंग करावी लागत नाही आणि तीनदा तीनदा किचनमध्ये जावं लागत नाही. बाकी दिवसभर जी कामं असतात त्याला आपण मग एकदम फ्री होऊन जातो, त्याच्यामुळे सकाळ सकाळच मी आटपून घेत असते. तर आता रात्रभर म्हणजे जागायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे झोपावं वाटतंय, खूप असं आळस आल्यासारखं झालेलं आहे. तर म्हटलं नाही सकाळ सकाळची एकदा थोडीशी कामं आटपून घ्यावी, मेन म्हणजे झाडांची, आणि त्यानंतर मग थोडंसं झोपलं तरी चालेल. स्वयंपाक, झाडू पोछा वगैरे झाला तर मग झोपायला पण काही वाटणार नाही. तसं तर खूप रेअर आम्ही झोपतो दुपारी, दुपारी झोपणं आम्हाला शक्यच होत नाही, कारण काम इतकं असतं. कधीतरी जास्त तब्येत वगैरे ठीक नसली, डोकं वगैरे दुखत असलं किंवा कुठून बाहेरून आलो थोडंसं टायर्ड वाटलं, लग्नावरनं कुणाच्या आलं की खूप झोपावं वाटतं. काय म्हणतात ना ते आमच्या इकडे म्हणतात मांडव वारा लागला की म्हणजे झोपावं वाटतं. तर मग ती तशातली गत होती. कोणाच्याही लग्नावरनं आलं किंवा अशा काही कार्यक्रमावरनं आलं ना तर स्पेशली मला तर 1-2 दिवस झोपच आवरत नाही.
तर मग आता म्हटलं सगळी कामं आवरावं 12-1 वाजेपर्यंत आणि मग त्यानंतर 2-3 घंटे झोपलं तरी चालेल. पण कसलं काम आवरत असतं का, एकदा काम करायला लागलं की मग आता 1 ते 3 दिवसाचा गॅप झाला, त्याच्यामुळे भरपूर असं मेंटेनन्स आता करावं लागणार आहे. आज सगळ्या धुण्यात इतका पसारा झालेला आहे ना, आता तो आवरता आवरता आम्हाला नाही 5 वाजावं. तर मग 1 वाजेपर्यंत आवरलं आणि जेवण वगैरे करून आम्ही दोघींनी थोडासा आराम केला चांगला 5 वाजेपर्यंत. इतका आराम कधीच केला नव्हता दुपारच्या वेळेला. आणि मग हे पहा इतका कचरा झाला होता सगळीकडं, सगळं झाडू वगैरे 3 दिवस मारला नाही, त्यातच एक खूप मोठी अशी वावळटसुद्धा आलती. तर मग आता मुलांना म्हटलं चला ऊन उतरलंय आणि सगळेजण घराच्या बाहेर व्हा आणि सगळ्यांनी मदत करा. सगळीकडं असा इतका कचरा झाला होता पाहून अक्षरशः म्हणजे कालच रात्री आला तर असं वाटत होतं झोपण्याऐवजी ना काम करत बसावं, पण आता रात्रीचं काम करायला लागलं तर मग कसं व्हायचं. त्याच्यामुळे मग म्हणतात चला कशी बशी रात्र काढली, कारण तरी सवय लागलेली आहे सगळीकडं स्वच्छतेची. आणि मग कुठेही थोडासा एक कचरा बघितला ना की असं वाटतं कधी साफ होईल ते. तर मग आता उठलो आणि मग सगळीकडून सगळ्यांनी अक्का, रुद्र, ध्रुव, मी, स्वाती, आर्यन आम्ही सगळ्यांनी सगळीकडे क्लिनिंग सुरू केली पटपट पटपट अशी. कारण म्हटलं सगळीकडून सगळ्यांनी जर केलं तरच पटकन होईल, कारण एरिया खूप मोठा आहे आणि खराब सगळीकडेच झालं होतं. अक्षरशः झाडांच्या आळ्यांनी सुद्धा पाला पाचोळा खूप असा कचरा झालाय. मग आता तो दोघींनीच कसा आवरायचा म्हणून मग मुलांना पण म्हटलं थोडा वेळ आर्यनला म्हटलं तू तुझा 1-1.5 घंटा तरी आम्हाला दे, अभ्यास साईडला ठेव आणि मग आम्हाला थोडीशी मदत कर. तर मग कचरा असा आणून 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 जाळून द्यायचं काम चालले, पाला पाचोळा सगळीकडे ढीक ढीक जमा केलेत. अक्कांना म्हटलं तुम्ही भरून द्या. आमचा ध्रुवसुद्धा मध्ये आले, त्याचीसुद्धा लुडबुड चालू आहे, काम कमी आणि लुडबुड जास्त. आणि वारं पण खूप सुटले आजकाल, तर इतकं वारं सुटतं ना की सगळीकडे म्हणजे असं वावळट आली की कुठलचा कुठलचा कचरा तो आमच्या सगळ्या म्हणजे एरियामध्ये येऊन पडतो, मग ते लगेच सफाई करावी लागते. तर झाडांचा पाला पाचोळासुद्धा खूप जमा झालेला आहे, तो पण म्हटलं सगळीकडे नाही का जमा करून जाळून टाकावा, नाहीतर परत पुन्हा आलं की सगळं दारामध्ये. आणि जागरणामध्ये जे ब्लाऊज डिझाईन केलं होतं आम्ही, जे साड्या आणि ब्लाऊज घातलं होतं, त्याबद्दल बऱ्याच जणींनी विचारलं ते ब्लाऊज तुम्ही कसं स्टिच केलं, त्यावरती डिझाईन कशी गेली. तर पुढं मी तो व्हिडिओ टाकलाय, म्हणजे अगोदरच मी बनवतानाच शूट करून ठेवलं होतं ते, पण म्हटलं नंतर निवांत टाकावा, आता जागरणाच्या घाईमध्ये नाही टाकला तो व्हिडिओ. तर मग आता तुम्हाला पुढं समजेल की ते ब्लाऊज आम्ही घरीच वर्क कसं केलं होतं. अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरी कोणीही करू शकेल, अगदी ज्याला टेलरिंगचा काहीच माहिती नाही, टेलरिंगचं बिलकुल नॉलेज नाही, तरी ती सुद्धा ताई आमची करू शकते. तर पहा सफाई करता करता म्हणजे आम्ही लागलो होतो जवळजवळ 5-5:30ला सफाईला लागलो असून, तर रात्रीचे आम्ही 10 वाजेपर्यंत सफाई करत होतो. आज म्हटलं कम्प्लीटच करायचं, कारण एकदा करायला लागलो ना की चेन पडत नाही, असं वाटतं कुठलचं ठेवा मग आणि कुठलचं करावा. तर आमच्या अक्कांनी सुद्धा बरीचशी मदत केली आम्हाला कचरा भरून टाकायला वगैरे, भरून भरून म्हटलं मी देते. थोडासा कंटाळा आला होता त्यांना, पण तरी पण मी जबरदस्ती म्हणलं नाही आज करू लागा, कारण मग आपल्याला रात्रभर सुद्धा होणार नाही इतकं. आणि सकाळच्याला जर ठेवलं तर उन्हामध्ये बिलकुल काम करायची इच्छाच होत नाही, इतका घाम येतो आणि असं दम लागल्यासारखं सुद्धा होतं. उन्हात काम अजिबात करू वाटत नाही, चक्कर आल्यासारखी. त्याच्यामुळे म्हटलं रात्रच बेटर आहे काम करण्यासाठी. हो रात्रीचं झाडून वगैरे नाही घ्यावं माहिती आहे, आणि चांगलं पण नसतं, पण आता करणार काय, एरियाच इतकं खराब झालता ना की आम्हाला दमच निघाना ते, म्हणजे पाहून पाहूनच असं कसं तरी व्हायला लागलं. मग म्हटलं रात्रीपेक्षा बेटर दुसरा टाईमच नाही, सकाळी उद्या होणारच नाही आपल्याच्याने. म्हणून मग रात्रीचंच आम्ही रात्र डोक्यावर घेऊन जवळजवळ 10, 10:30, 11 वाजली होती सगळी सफाई करूच तर आम्हाला. अक्का भरून गेल्याच 9, 9:30 वाजेपर्यंत त्या आतमध्ये गेल्या. त्यानंतर आम्ही पुढचं दोघींनीच आवरलं. मग आता विहिरीत मस्त अशी आज चंदन कस्तुरीची मज्जा झाली आहे, छान असे पोहलेत. आणि मग म्हटलं कपडा टाकून पॅक करावा. मग एक दोन दिवस झाडांना जाईन ही, दोन तीन म्हणजे दोनदा तीनदा, रोज तर नाही देत, दिवसाआड दोन दिवसाआड असं झाडातलं ठिबक केलेलं आहे. त्यामुळं मग पाणी निदान तीनदा तरी ही विहीर झाडांना पाणी देऊन मग खाली होईल, नंतर पुन्हा धुवून परत दुसरं पाणी टाकलं जाणार. तर आता बंद करून ठेवली, कारण वावळट इतक्या येतात ना की मग त्याच्यामध्ये कचरा पडला तर आणखी खराब आणि ते पुन्हा आम्हालाच काढायला त्रास होणार. त्यामुळे मग कपडा टाकून पॅक करून घेतले, जाळी टाकून ही, म्हणजे त्याच्यामध्ये घाण वगैरे जाणार नाही. आणि झाडांच्या आळांमधलं वगैरे सगळा कचरा काढतोय आता आम्ही. कचरा काढून काढून सगळा लगेच जाळून टाकला. ठेवला जर बाय चान्स म्हटलं, अक्का म्हणत होते ठेवा, पण म्हटलं नको. ठेवला तर ना जर रात्रीतून वावळट आली तर सगळीकडे जितकं झाडलंय ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही, सगळं परत सगळीकडे उडत. तर आता तुम्ही पहा ब्लाऊज कसं रेडी केलं होतं मी. तर हे पहा, अशा पद्धतीची कापडी फुलं मी मार्केटमधनं आणली होती. तर हे काय म्हणजे असं स्पेशली ब्लाऊजला लावण्यासाठी वगैरे मिळत नाही, तर काही क्राफ्ट वगैरे बनवण्यासाठी हे अशा टाईपचे फुलं मिळतात. तर वॉशेबल आहे, तर मी पाहून आणलेत आणि म्हटलं यापासूनच काहीतरी बनवावं. ज्यावेळेस साडी घेतली त्यावेळेस माझ्या डोक्यात ट्यूबलाईट पेटली होती की म्हटलं आपण अशी काहीतरी वेगळी थोडीशी ह्यावेळेस ब्लाऊजवर वर्क करावं. तर हे सगळं असं मी त्याचं काढून घेतले. तर हे पहा, खाली त्याला असे हे थोडंसं तार वगैरे होत्या, तर म्हटलं ते टोचतील. तर हे सगळं काढून फुल मोकळं करून घेतलं आणि व्यवस्थित ते मोती घालून परत त्याला दोराने स्टिच केले मॅचिंगच्या, जेणेकरून ते लावायलाही कम्फर्ट. आणि म्हणजे आता असंच लावलं असतं तरी ब्लाऊज फाटलं असतं किंवा मग आपल्याला पण कम्फर्टेबल नसतं, ते टोचलं असतं. तर मी सगळं काढून परत त्याला तयार करून घेते, जेणेकरून काय होईल की मला लावायला छान असं इझी पडेल ते. तर सगळी फुलं अशी म्हणजे मी मोकळी करून घेतली आणि अशा पद्धतीने स्टिच करून घेतली. तर हे 60 रुपयाला मला ना एक बंच मिळाला होता. ही जी व्हाईट फ्लावर आहे तर ती, तर त्याच्यामध्ये मला वाटतं 60 रुपयाच्या याच्यामध्ये एक 10-12 फुलं होते. नाही 12 नाही, मला वाटतं 10च फुलं होते. हो, 10 फुलं होते. आणि दुसरे जे हे पर्पल कलरचे पाहताय तुम्ही लाईट पिंक, तर ते फुल ना मला असं वाटतं 7 रुपयाला एक फुल असं मी आणलं. तर ते सुद्धा कापडी आहेत आणि वॉशेबल आहे, तर पाहून घेतलेत. तर त्याचंसुद्धा आता मी त्यालासुद्धा असं मोकळं करून आहे ना शिवून घेणार आहे. परत त्याच्यातलं आतल्या तारी वगैरे सगळं काढून घेणार आहे. तर हे ब्लाऊज ना आपण कधीतरी घालतो अशा पार्टीवेअर साड्या, डेली घालत नाही, त्याच्यामुळे याचा यूज काय इतका रफ अँड टफ नसतो. तर मध्ये मध्ये सुद्धा मी असं हे फॅब्रिक ग्लूनी ना याला चिटकून घेते, जेणेकरून ते लूज वगैरे होणार नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची फॅब्रिक ग्लूची ट्यूब मिळते. आणि मागं मी एक दुसरीसुद्धा सांगितली होती मोठी 100वाली, ही मला वाटतं 20 रुपयाला मिळते, 20 ते 25 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. तर आता बऱ्याच ताईंचा प्रश्न असेल की हे चिटकवल्यानंतर निघत नाही का, तर अजिबात निघत नाही. हे फॅब्रिक ग्लूच असतं. आपल्या ज्या मार्केटमधून आपण साड्या आणतो त्याला कुंदन वगैरे चिटकवलेले असतात, तर ते निघतात का? अजिबात नाही निघत. आपण जर जास्त त्याला घासलं ओढलं तरच निघल. पण हे फॅब्रिक ग्लू स्पेशल कपड्यांसाठीच आहे, तर तर याने चिटकवलेले कुंदन म्हणा, स्टोन म्हणा किंवा मी अशा कुठलीही वस्तू कपड्यावर चिटकवली की ते अजिबात निघत नाही. धुताना आपण काळजी घ्यायची फक्त. तर पहा अशा पद्धतीने ना मी हे फुल मोकळं करून घेतले सगळीकडनं. त्याच्या आतले जे देठ, तारी, पुन्हा खालून जो हा बेस होता ग्रीन कलरचा फुलाचा, ते सगळं काढून घेतले आणि परत पुन्हा याला मोकळं करून मी माझ्या पद्धतीने स्टिच करून घेते, जेणेकरून काय होईल की मला थोडंसं ब्लाऊजवरती लावायला कम्फर्ट वाटेल आणि ते दिसायलाही एक छान वाटेल. तर हे एक फुल ना याच्यामध्ये मी चिकटून घेतलंय आणि परत स्टिचसुद्धा करून घेते, जेणेकरून ते पडावं नाही. तर अशा पद्धतीने मी स्टिच केलेलं आहे. तुम्ही खूप इझिली ना, ज्याला टेलरिंग येतसुद्धा नाही ते ब्लाऊज स्टिच करून आणू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीचं हँडवर्क तुम्ही घरी जर तुमच्या ब्लाऊजला केलं ना तर बिलकुल एकदम तुमचं स्टायलिश कमी खर्चामध्ये ब्लाऊज होऊन जाईल. आणि शिवाय एक आणखी खुशी की आपण आपल्या हाताने बनवलं आहे. तर यालासुद्धा मी असं मध्ये आधी चिटकून घेते, जेणेकरून त्याचं उचकटणार नाही वरती, अगदी छान असं फिट बसन ब्लाऊजवरती. तर मागंसुद्धा मी ब्लाऊजवर वर्क करून दाखवलं होतं एका घरीच, ज्यांना जे आरीवर्क आहे ते येत नाही तर असंच हँडवर्क दाखवलं होतं, तर बऱ्याच ताईंना ते आवडलंसुद्धा होतं. तर इथं पहा सगळी फुलं तयार करून झालीत आणि ही अशी एक स्टोन चेन घेतलेली आहे मी. 30 ते 35 रुपये मीटर तुम्हाला मिळून जाईल, जिथं ब्लाऊजचं स्टिचिंगचं मटेरियल मिळतं त्या दुकानामध्ये. आणि थोडेसे कुंदन घेतलेले आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं बोटनेकचं ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. सिंपल स्क्वेअर गळा टाकलाय आणि नेट टाकून दिलेली आहे. आणि हे फॅब्रिक ग्लू घेतलंय मी पुन्हा, आणि सिंपल मी आता याला फॅब्रिक ग्लू साईड साईडने लावून आणि यावरती स्टोनलेस चिटकून घेणार आहे. तर मागं पण तुमचा हाच प्रश्न होता, अजूनसुद्धा त्या व्हिडिओला कमेंट्स येतात की ताई हे चिटकवल्यानंतर निघत नाही का? तर नाही निघत, धुताना आपण काळजी घ्यायची, जास्त रफ चोळून आपटून धुवायचं नाही किंवा मशीनमध्ये टाकायचं नाही. सिंपल आपण या साड्या कधीतरी घालतो, त्याच्यामुळे इतक्या काही त्या मळालेल्या नसतात, त्यामुळे धुताना थोडीशी काळजी घेतली तर काही हरकत नाही. आणि एखादा स्टोन पडला तरीही ही घरामध्ये आपण जर एक ट्यूब ठेवली ना तर आपण नंतर चिटकवू शकतो. तर इतकं काही म्हणजे असं क्रिटिकल नाही आहे की तुम्ही एकदा घातलं आणि पडूनच जाईन, अजिबात नाही. मी बरेचसे ब्लाऊज केलेले आहेत आमच्या स्वातीचे आणि माझेसुद्धा, तर असं निघत नाही हे. तर खाली मी पेपर ठेवला, कारण काय होईल, ट्यूबचा डाग खाली फरशीला पडला आणि तो सुकला की तो निघायला खूप त्रास होतो, निघत नाही पटकन. त्यामुळे मग असं पेपर ठेवून ठेवून मी चिकटून घेते आणि अशाच पद्धतीने सगळी फुलं मी चिकटून घेणार आहे आणि मी नंतर याला स्टिच करणार आहे. चिकटून घेऊन परत थोडंसं स्टिच केलं ना मग ते परमनंटच होऊन जातं, काही निघायचं त्याचं काही म्हणजे सवालच राहत नाही की हे निघन पडन म्हणून, अजिबात नाही. तर ज्याला एकदम फिक्स काम पाहिजे असेल त्यांनी चिकटून सुकल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी याला मॅचिंगच्या धाग्यांनी स्टिच केलं तरीही चालेल, मग तर एकदम फिक्स आणि खूपच छान होऊन जाईल, पडायचं काही टेन्शनच नाही. रफली धुतलं तरीही काही टेन्शन नाही, कारण ते स्टिचसुद्धा केलेलं आहे. त्यानंतर मध्ये आधी ना अशा पद्धतीचे थोडं थोडं ग्लू लावून मी स्टोनसुद्धा चिकटून घेते, जेणेकरून ना ब्लाऊजचा लुक फार छान येईल. तर हे ब्लाऊज ज्यावेळेस आम्ही फंक्शनमध्ये घातले होते तेव्हा जितक्या आपण जागरणामध्ये आमच्या मैत्रिणी किंवा रिलेटिव्ह आले ते सगळ्यांना फार आवडलं. बऱ्याच जणांनी विचारलं सुद्धा की स्टिच करून देणार का, पण आता वेळ नाही आहे, त्यामुळं मग आता ते पॉसिबल होणार नाही. तर मग अशा पद्धतीचे आजकाल खूप ट्रेंड आहे बलून स्लीव्सचा, तर तशा स्लीव्ज केल्या होत्या ब्लाऊजला. आणि इथं ब्लाऊज ना जागरणाच्या आदल्या दिवशी हे आम्ही सगळे रेडी केले. आणि फुलांचा फार शौक आहे मला, अशा पद्धतीचे जे वेगळी थोडीशी फ्लावर्स असतात अशा फंक्शनमध्ये गजरे लावण्याऐवजी अशी जर आपण थोडीशी काहीतरी वेगळी फ्लावर शॉपमधून जाऊन फुलं आणली की छान असं आपल्या लुकमध्ये एक वेगळंच हे येऊन जाते, ब्युटी येऊन जाते. तर मग फुलांच्या शोधामध्ये आम्ही निघलो जागरणाच्या दिवशी सकाळी. आदल्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत ब्लाऊज केले आणि मग तिघी बहिणी जागरणाच्या दिवशी सकाळी 9 वाजता उठून 11 वाजेपर्यंत रेडी होऊन मग निघालो फुलांच्या शोधामध्ये. तर म्हटलं मॅचिंग थोडीशी फ्लावर्स म्हणजे सेम ॲज it is साडीसारखी मिळाली तर छान होईल, पण लकीली मला ती मिळाले सुद्धा, सेम तसाच कलरसुद्धा मिळाला. तर काही जिप्स आणि एक वेगळं थोडंसं फुल होतं, म्हणजे शेवंतीमध्येच होतं पण त्याचा कलर एक्झॅक्ट साडीसारखाच आम्हाला मिळाला. तर थोडीशी त्याची पानं गळत होती, तर म्हटलं अजून एक दोन शॉपमध्ये पाहावं. तर दुसऱ्या एक दोन शॉपमध्ये जाऊन पाहिलं पण एक्झॅक्ट तशा कलरचं फ्लावर मिळाले नाही आम्हाला. मग पुन्हा त्या शॉपमध्ये आलो आम्ही आणि घेऊन गेलो. ॲक्च्युली हे जी फुलं असतात ना थोडीशी कॉस्टली असतात ते, पण खूप छान दिसतात लावल्याच्या नंतर. गजऱ्यापेक्षा नाही अशी फुलं लग्नामध्ये किंवा मग जे पण आपले छोटे छोटे फंक्शन असतात त्यामध्ये लावलं ना खूपच छान असं प्रोफेशनल लुक येतं. तर आता गजऱ्याची सध्या फॅशन गेलेली आहे, तरीसुद्धा बऱ्याचशा लावतात लग्नामध्ये वगैरे, त्याचंच आजकाल मान आहे. पण आम्हाला तर पर्सनली अशा पद्धतीची अशा टाईपची फुलं आवडतात. तर जिथे बुके वगैरे मिळतात ना तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता फुलं. असे खूप व्हरायटीमध्ये फुलं असतात त्यांच्याकडं आणि आपण आपल्या साडीच्या अकॉर्डिंग अशी तिथं जाऊन जर फ्लावर्स चॉईस केले लावण्यासाठी तर खूपच मस्त. तर तुम्ही अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आम्ही मेकअप केला तिथं पाहिलं असेल की साडीवरती मॅचिंग मी फुलं स्पेशली कुठं पण जाऊन आम्ही शोधत असतो. बरीचशी शॉप आहेत नगरमध्ये फुलांची, एक 5-6 शॉप आहेत, तर सगळ्या शॉपमध्ये जाऊन फुलं आम्ही चॉईस करत असतो. असं काही लग्न वगैरे असल्यानंतर साडीवरती मॅचिंग फुलं काहीही करून कुठेही करून जीवाची उलघाल करून आम्ही घेऊनच येत असतो.
तर कालचा व्हिडिओ जो बनवला होता शुगरच्या औषधावर, तर आमची मम्मी जी शुगरसाठी औषध वापरते त्यांनी तिला 100% फायदा झालेला आहे. तर त्या औषधाचं कालच्या व्हिडिओमध्ये नाव सांगितलं होतं, तरीसुद्धा मम्मीला मी परत सांगायला लावते की नेमकं काय आहे ते, तर मम्मी सांगाल पुन्हा. कालच्या शुगरच्या औषधाबद्दल कन्फ्युजनमध्ये होते तुम्ही सगळेजण, तर आज मम्मीला परत सांगायला लावते. तर सांग नेमकं कोणतं आहे ते, नाव काय त्याचं?
कडू जिरे.
कडू जिरे म्हणतात त्याला. तर काल पण जसं सांगितलं होतं आणि आज पण म्हणजे तुम्ही वानपासराच्या दुकानामध्ये गेले तर त्यांना सांगायचं शुगरसाठी जे कडू जिरे असतात ते द्या, तर तेच नाव होतं.
ते चार प्रकारचे असतात, पण त्याच्यामध्ये कडू जिरे, शहा जिरे, साधे जिरे, हे जिरे वेगळे.
हा, तर कन्फ्युजन मध्ये राहू नका. आणि दुसरी एक कमेंट्स आजच्या ब्लॉग कालच्या ब्लॉगमध्ये भरपूर आल्यात की तुमचा भाऊ नाही दाखवला, तर हा खूप लेट आला होता. आणि हा बघा, हा आहे आमचा भाऊ, आम्ही तिघी बहिणी आणि हा एक आहे असा. ये रे इकडं, सगळं हे येऊ राहिलंय.
आणि मग ह्या ज्या क्लिपा होत्या त्या माहेरच्या होत्या, पण आता तुमच्या कमेंट्स आल्या त्यामुळे ॲड केल्यात. आणि ब्लाऊजचं सुद्धा ॲड करणं खूप जरुरी होतं. थोडासा वेगळा पॅटर्न ताई दाखवा ना, अशा बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या. तर म्हटलं मग व्हिडिओ काढून ठेवला होता, नंतर तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल त्याच हेतूने व्हिडिओ मी अगोदरच काढून ठेवला होता. तर मग कॅन्टीनचं सामान इथं घेऊन आलो. ह्या महिन्यात का कॅन्टीनला जायला वेळच मिळाला नाही, म्हणजे वेळ मिळाला होता, दोनदा हे गेले सुद्धा होते, पण कॅन्टीनला एकदा स्टॉक टेकिंग चालू होता, लक्षात नाही, तर त्यावेळेस रिटर्न आले. आणि मग नंतर दुसरा टाईम म्हणजे ती VRDत जात असतात ते त्यांच्याबरोबर ह्या साईट चालू आहेत, तर मग गेलेले एकदा रिटर्न आले, म्हणजे सामानच नव्हतं. तर मग आता हे आवळा ज्यूस वगैरे आहे, तर खूप छान आहे हे आवळा ज्यूस. स्पेशली ना आयर्न कमी झालं ना बॉडीतलं किंवा हेअरफॉलसाठी खूप मस्त आहे. सकाळ सकाळी एक कपभर पाण्यामध्ये 1 ते 2 झाकणं टाकून पिलं ना तर खूप छान असतं. स्पेशली मी 6 महिन्यापूर्वी हे पित होते, बॉडीतलं थोडंसं आयर्न कमी झालं होतं, त्यासाठी मी याचा यूज केला होता. तर खूप छान असा रिझल्ट आहे, स्किनसाठी सुद्धा आहे याचा. तर भरपूर असे बेनिफिट्स आहेत हे आवळा ज्यूस पिण्याचे, तर ट्राय करू शकता. मी आत्ता 6 महिन्यापासून मी बंद केलं होतं, तर बरेच वर्ष मी हे पिलेलं आहे आणि त्याचा माझा फायदासुद्धा झालेला आहे. तर प्यायला सुरुवात केल्याने काही लगेच 2 आणि 3 महिन्यात फरक पडत नाही, थोडासा टाईम लागतो, कमीत कमी 6 महिने तरी लागतात. पण एकदा आपल्याला सवय झाली ना, चहाच्या ऐवजी तुम्ही हे आवळा ज्यूस पिऊ शकता, नाही तर संध्याकाळी सुद्धा पिऊ शकता 5 ते 5:30 वाजता, ज्यावेळेस म्हणजे संध्याकाळचं इव्हिनिंग स्नॅक्स खाण्याच्या ऐवजी याला ट्राय करू शकता तुम्ही. ह्या आवळा ज्यूसला खूप हेल्दी आहे. तर मग आता हे सगळं सामान जिथल्या तिथं लावायचं काम चाललंय. तर मागं एक कमेंट आली होती की ताई तुम्ही कॅन्टीनच्या सामानावर व्हिडिओ बनवा, तर आतमध्ये तर काही मला असं वाटतं व्हिडिओ आर्मी एरियात नाही घ्यायला पाहिजे आणि ते सेफसुद्धा नाही आहे आर्मीवाल्यांसाठी, त्यामुळे मी इतका डिटेल व्हिडिओ घेतला नाही. पण प्रत्येक वस्तूवर ना आम्हाला 30% सूट असती. सपोज आता 200 रुपयाची कुठली वस्तू आहे तर त्याच्यावरती 60 रुपये आम्हाला ऑफ होतात. 100 रुपयाची कुठली वस्तू आहे तर त्याच्यावरती 30 रुपये आम्हाला ऑफ होतात. तर 30% असा 100 रुपयावर डिस्काउंट असतो आर्मीवाल्यांसाठी, कुठलंही सामान घ्या. आणि जे लिक्वर असतं त्याच्यावरती तर मग जास्त सूट असती. तर मग इथं पाहू शकता याचे काय काय बेनिफिट आहेत. बालो के लिए म्हणजे केसांसाठी, डोळ्यांसाठी, मधुमेह, बरंच काय काय आहे त्याच्यावरती लिहिलेलं सुद्धा आहे. तर खरंच ते आवळा ज्यूस ना खूप छान आहे. म्हणजे दुसरं मला माहीत नाही, मी बरेच वर्ष पतंजलीचं सुद्धा ट्राय केलं होतं, पण त्याच्यानंतर मग मी ज्यावेळेस उडीसामध्ये होते त्याच पतंजलीचं तिथे मिळालं नाही, तर मी कॅन्टीनमधनं हेच घेत होते. तर छान असं त्याचा आपल्याला म्हणजे खरंच लाभ होतो, पण बरेच दिवस प्यावं लागतं आपल्याला, कंटिन्युटी ठेवावं लागती. तर ट्राय करू शकता ज्याला पिण्याची इच्छा आहे, ते खूप छान असं हेल्दी आहे. तर मग आता सगळे साबणं वगैरे ते सेट करायचं काम चाललंय खाली सगळं सामान. आता आज तर खूप लेट झालं, आता रात्रीचं हे आम्ही लेट करतोय, जवळजवळ 11:30 वाजले आणि 11:30 वाजता हे रात्रीचे आमची कामं चाललेत, सगळं सामान जिथलं तिथं सेट करायचं.
तर ह्यावेळेस ना म्हणजे मागचं थोडंसं सामान बरंचसं असं शिल्लक होतं, तर मग तरीसुद्धा एक्स्ट्रा एक्स्ट्रा झालं आहे. म्हटलं असू द्या, ते काही खराब होत नाही ठेवल्याने. बरंचसं यांनी म्हणजे रिपीट रिपीट तेच घेऊन आलेत. पण आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला वारंवार लागणाऱ्या आहेत आणि खराब पण होत नाही, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या. आता हे सगळं सामान बाथरूममध्ये ज्याच्या त्याच्या वरती जाणार आहे, ज्याच्या त्याच्या रूमच्या. आणि बरेचसे स्क्रबर ना मागच्या महिन्यातले पण शिल्लक होते, पण तरी पण ह्यांनी आणले. तर मग आता खूप अशी जागा ह्यांनी व्यापली जाते. तर असं पॅकेट ठेवल्याच्या नंतर आता 2 पॅकेट झाले. तर अशा ह्या डब्यामध्ये ज्या जे मागच्या बरण्या आहेत आमच्या, आम्ही किचनमधून बाहेर काढल्या होत्या, तर हे असं काय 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 ठेवण्यासाठी ना आम्ही त्याचा वापर करत आहोत. सध्या स्टोर रूममध्ये ठेवल्यात, जसं जसं लागन तसं तसं एक एक आणून आता सेट करायचा प्रयत्न चालला जिथं गरज आहे तिथं. तर सगळे म्हटलं याच्यामध्ये स्क्रबर पॅक करून ठेवावं आणि जसं लागन तसं काढूयात मग, कारण खूप अशी जागा व्यापली जात होती आणि ते दिसायला पण चांगलं दिसत नव्हतं. तर मग त्याच्यामध्ये ठेवून दिले छान असं. आता हे कॅबिनेट झालंय सगळं सेट, हे वरती न्यायचं सामानसुद्धा साईडला काढले, टॉवेल वगैरे यामध्ये फोल्ड करून आता रात्रीचे हे सगळं करूच तर बरंचसं असं लेट झालंय. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लाऊज रिलेटेड काही तुमची शंका असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर नक्की देऊ. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.